महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B 24 तास, रहा सर्वात पुढे.
Preview. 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 Preview.
स्वतःच्या पूर्ण देहाची ज्यांनी काळं केली आणि समाजकार्यामध्ये ज्यांनी वाहून घेतलं असे गुरुवर्य संतामाय वसुंधरा रत्न drshivlingshivacharya Maharaj यांचा जो लिंगस्थापनेचा कार्यक्रम आहे, प्राण प्रतिष्ठापनेचा जो कार्यक्रम आहे, त्याच्याबद्दल या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी कार्यक्रमाचं स्वरूप कशा प्रकारचं आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवायची आहे, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी भाऊंना या ठिकाणी सांगू इच्छितो की जरी उपस्थिती या ठिकाणी कमी असली, जरी या ठिकाणी मोजकीच लोक असली, तरीही जी लोक आहेत, एक व्यक्ती 100 लोकांना घेऊन येणारी व्यक्ती आहे. त्याच्यामुळं
तर ही विरक्त मठच आहे असं मला पाऊल टाकल्याबरोबर वाटलं. का वाटलं? त्या सिद्धलिंग महास्वामीजी तपस्वीजी इथं विराजमान समाधीस्थ संजीवन समाधीमध्ये आहेत, त्यामुळं वाटलं. काय वाटलं मला माहीत नाही, पण खरोखरच हा मठ विरक्त आहे असं मला वाटत आहे. विरक्त म्हणजे काय, तर सगळ्या विकारामधून विरक्त असणारा, सगळ्या विकारामधून विरक्त असणारा, ज्याला की कुठलीही काहीही कवडीचाही लवलेश अपेक्षा नसणारा विरक्त मठ. आणि म्हणून माझा अनंत अनंत कोटी कोटी प्रणाम या मठाला किंवा त्या महाराजांना. आजच्या कार्यक्रमाचे आमचे भक्तिस्थळाचे अध्यक्ष बाबा श्रीकांत केशरी बाबा यांना माझा प्रणाम, तसेच दत्ताभाऊ खंद्रे यांना सुद्धा. मला असं वाटलं की आपण थोडं बाहेर निघावं आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर उभी आहे. शांती सात्विक काम नाही तो कुठेही गणला जात नाही, ना पृथ्वीवर गणला जात आहे ना ईश्वराच्या नोंदीमध्ये गणला जात आहे. म्हणून माणसाचा सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल तर कर्मयोग.
आणि नुसता कर्मयोग नाही, त्याच्यात सात्विक वृत्ती असली पाहिजे. आणि
त्यामध्ये असताना सुद्धा पंचाचार्य महाराज की जय. कुठे आहेत पंचाचार्य? काय त्यांचं काम आहे? काय त्यांचं साहित्य आहे? काय त्यांचं लिखाण आहे? त्यांनी इथं काय निर्माण केलं? त्याचं आपल्याकडे उत्तर नाही. आणि मग ही सगळी परंपरा, हे सगळं अस्तित्व राष्ट्रसंतांनी निर्माण केलं. शिवभजन कसं असावं, गावोगाव शिवभजन तयार केले. परमरहस्य ग्रंथ काय आहे, त्याच्यात तत्वज्ञान कोणतं आहे, त्याचे पारायण सुरू केले. मन्मथ स्वामीचा आता यांनी उल्लेख केला. अहो, मन्मथ स्वामी 1560 मध्ये जन्माला आले. 1950, 60, 70 पर्यंत कुणाला माहित नव्हती. 1952ला पहिली पदयात्रा राष्ट्रसंतांनी काढली. तेव्हा 4-5 लोक होते जे डोंगरानं खरडत जात होते त्या कपिलधारमध्ये. आणि हे ज्यांनी उभं केलं त्यांचा शेवट आणि त्यांच्या शेवटाच्या नंतरची जी परिस्थिती आहे ते दुसऱ्या कुणी लोकांनी निर्माण केली. आणि आजही आता आपल्याला माहिती आहे का नाही मला माहित नाही, काल राम जन्मभूमीचे सगळे उत्सव चालू होते देशामध्ये. आपलं बिलोली तालुक्यामध्ये लोहगाव एक गाव आहे, तिथं 25 वर्षापूर्वीचं महादेवाचं मंदिर आहे, तिथं आपल्या लिंगायत समाजाची ट्रस्ट आहे. रातोरात कुणीतरी आणून ज्ञानेश्वराची मूर्ती बसवली आहे. आपण काल तिथं रस्ता रोको केला. परवा तहसीलदारांनी कलेक्टरांनी निवेदन दिले. बाबा, आता हे राम जन्मीचा उत्सव आम्हाला आहे, राम आमचे दुश्मन आहे, रामाचे आम्ही भक्त आहोत, राम आमचेच आहेत, संत ज्ञानेश्वरी आमचेच आहेत. पण हा जो सांस्कृतिक हल्ला आहे, हे जे सांस्कृतिक अतिक्रमण आहे, आज तुम्ही सर्वेक्षण करा पूर्ण राज्यामध्ये, जिथं जिथं महादेवाचे मंदिर आहेत तिथं दत्तात्रय आणून बसलाय, साईबाबाचा आणून बसवलाय, कुठला तर दुसरा देव आणून बसवलाय. म्हणजे हा आमच्यावर सांस्कृतिक आक्रमण आहे आणि हे रोखवायला कुणीच तयार नाही. मग काही अडचण पडली की बोलवा सेवा संघटनेला. आता गोटेताईने सांगितली की भक्ती स्थळाचं या ज्या राष्ट्रसंतांनी आणि ती जी दाम्पत्य पूजा सांगितली त्यांनी ते अर्धवट सांगितलं. आपण आपली आई किंवा वडील गेल्यानंतर त्याचा वंशवारसदार म्हणून त्यांचा पूजाविधी आपण करतो. आता राष्ट्रसंतांच्या लिंगस्थापनेचे विधी कोण करणार आहे? तर ह्यांच्या डोक्यात संकल्पना आली की राष्ट्रसंतांचा वारस कोण? राष्ट्रसंतांनी कुणाला मुलगा मानलं, कुणाला सून मानली, कुणाला सासू मानली, कुणाला आत्या मानली, बहीण मानली, मावशी मानली, म्हणजे हे सगळा समाज म्हणजे त्यांचं घरगोत होतं. आणि मग ह्या समाजाच्या वतीनं ती लिंग स्थापना करावी, त्यांचंच योगदान असावं, एक व्यक्ती नको तर सगळ्याचं योगदान राहावं. आणि खरं सांगू का, आपण फार भाग्यवान आहोत हो. राष्ट्रसंतासारखा महात्मा आपल्या जीवनामध्ये आला, आपल्याला दिसला, आपण बघितला, त्यांच्याबरोबर राहिलो, त्यांना घरी आणलो, त्यांच्याशी बोललो, त्यांचं ऐकलो. पण दुर्दैवाने ह्या समाजाला किंमत नाही.
अनेक प्रश्न आहेत. आज मराठा आंदोलन चालू आहे.
बाप जमवला, डीजे असेल, त्याचे धुन असतील, अभंग असतील मन्मथ स्वामीचे, मन्मथ आलासे भुलोका, आता आपल्याला डबल म्हणावं लागणार आहे, बसव मन्मथ आलासे भुलोका, आता कोणी भिवू नका. तर लिंगायतातले गट तट संघटना सगळं सोडा आणि फक्त लिंगायत जोडून, लिंगायतामध्ये काय काय आहेत तर 770 जाती आहेत, त्यामध्ये डोहर कक्कई आहेत, मातंग चेन्नई आहेत. एक्झाम्पल सांगतो उदाहरणार्थ की लिंगायत म्हणजे नुसतं लिंगायत वाणी नाही, तर वाणी हे एक जात आहे. आता गावगाव सर्वे चालू आहे, तर त्या ठिकाणी आपण लिंगायत वाणी हे स्पष्ट लिहायचं आहे. आणि जिथं लिंगायत लिहा म्हणतायत तर नाही, आम्ही लिंगायत वाणी आहोत असं स्पष्ट सांगा. कारण वाणी हे अगोदर पदरात पाडून घ्यायचं आहे. जे पुढे आले ते अगोदर पदरात पाडून घ्या. धर्माचा मुद्दा कुठं आहे की भाजपा राहीपर्यंत त्यांना हिंदूतून वेगळा धर्म करायचा नाही, तोपर्यंत आपल्याला आता काल परवाच मानकरी सावकार महात्मा बसवेश्वराला सांस्कृतिक एक वारसा म्हणून कर्नाटकाचा बसवेश्वराच्या नावाचा जयघोष झालाय, मुख्यमंत्र्यांनी काढलेला आहे.
क्षमता नाही.
समता नाही, म्हणजे कर्नाटकाचे सांस्कृतिक जनक म्हणून महात्मा बसवेश्वराचं नाव कुठं आलंय? तर आपल्याला या देवणी तालुक्यामध्ये एक दिवस रथ फिरणार आहे, त्या रथामध्ये आप्पाचं चरित्र असलेली फोटो आणि आप्पाच्या पादुका गावगाव येणार आहेत. आपल्या वडिलांची जर प्राणप्रतिष्ठा असेल तर आपण कसं करतो, तर असले आपल्या वडिलांना आमच्या वडील पायदिंडी घेऊन गेलेले आहेत. तर मी एक उदाहरण छोटंसं देतो आणि माझा विषय संपवतो. तुमच्या लक्षात आलंय की आजची बैठक हे गावगाव रथ फिरवायचं आहे आणि 24 आणि 25 तारखेला भक्तीस्थळाकडे कुलूप बंद करून, चूल बंद करून भक्तीस्थळाकडे यायचंय. हा निरोप तुम्ही प्रत्येकाने दारोदारी जाऊन सांगायचा आहे. एका तालुका अध्यक्षाला माहित झालं भाजपाच्या अक्षता वाटे अहमदपूरच्या बाहेर उतरा, टेम्पो नाही या, वाजत गाजत आपल्या भक्तीस्थळाकडे या. आपण आपल्या गुरुचा गौरव करण्यासाठी, आपल्याला गौरव जर झालं तरच आपण मोठे होणार आहोत. आपण नुसता हात ठेवला करोडो करोडो रुपये कमवायला लागले लोक, नुसता आशीर्वाद ठेवला, प्रामाणिकता त्यांच्या अंगामध्ये आली, तर मी सुद्धा या चांगल्या मार्गाला काय आहे तर मी भक्तीस्थळाशी जोडलेला आहे. मी भक्तीस्थळाचा काहीच नाही, मी भक्तीस्थळाचा काहीच नाही, तिथं ट्रस्टीमध्ये नाही, काही नाही. केवळ हा विचार आमच्या डोक्यात आला की स्वामी समर्थ म्हटल्यानंतर 30 वर्षानंतर आज वारी होते, तसं आपण कोण उत्तराधिकारी आहे, कोण तिथं बसलेला आहे, आपण ते बघायचं नाही. कारण तुकाराम महाराजाच्या ट्रस्टीमध्ये भांडण आहे, पंढरपूरच्या भांडण तिथं ट्रस्टी म्हणजे ट्रस्ट कोण आहे हे न बघता आपण जसं विठ्ठलाच्या जाऊन तिथं दर्शन घेतो, तसंच हे आपले दुसरे जर मराठवाड्याची दुसरी पंढरी काय असेल तर हे भक्तीस्थळ आणि शिवलिंग शिवाचार्य महाराज आहेत. तर आपण यासाठी नियोजन करायचंय. सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही गावगाव बैठका घ्या आणि आम्हाला आदेश द्या की या या मार्गे असं असं जायचंय. तर 5 तारखेपासून लातूर जिल्ह्याची पदयात्रा सुरू होणार आहे, म्हणजे रथयात्रा, पदयात्रा नाही, रथयात्रा. तर जळकोट, उदगीर जसं तारीख येईल आपल्याला तसं कळवलं जाईल आणि देवणी तालुक्यातला रूट तुम्ही ठरवायचा आहे.
मराठी भाषिकांचे परिवर्तनशील न्यूज चॅनल B 24 तास, रहा सर्वात पुढे.